हाय बाप हाय भाऊ बहिणींनो, मग आता काय झालंय ते त्या डॉक्टर येऊस तर थांबलो भाऊ बहिणींनो. डॉक्टर काय लवकर नाही आलता, लवकर नाही आलं. आता क्रिएट काय माहिती आज यायचे त्या का उद्या यायचे काय माहिती. काय होतं भाऊ बहीण असं येतं दवाखान्यात थांबल का नाही, असं तसं बघा बिल वाढतंय, बिल तसं बघा बिल वाढतंय दवाखान्यात. तर आता काय मग करावं. नवी इकडं ताई त्या आता आहेत ते, मी आलोय बाहेर बसावं म्हणलं आपलं इथं बाहेर. काय भाऊ बहिणींनो काय कर्म नाही, लय उकाडतंय मरणाचं उकाडतंय, मरणाचा जीव जीव जाय होतोय भाऊ बहिणी. न्यायचं आपलं बाहेर आणि गरीबावानी बसायचं. काय सांगायचं भावा बहिणींना, लय गरम होतंय. काय झालं भावा बहिणींनो, आता तर माझी गाडी तिकडं होते लावलेली गाडी बरं का. माझी बी गाडी काय नाही होईना जाऊन नाही गाड्या माझी. तर तिथं पुढे एक मेडिकल आहे बघा, त्याची गाड्या भावा बहिणींनो, ते कोण त्याची गाड्या आहेत दबडं. ते आला मला लागला धमकी द्यायला, तो काय बार काय वय ना, तो काय ते आहे वय, आणि गाडी गाडी मोडन की होईल की. त्याला म्हणलं अरे माझ्या अरे याच्यापेक्षा म्हणलं माझ्याकडे लय लाखाची गाडी आहे म्हणलं, नको म्हणलं तो तो तुम्हाला सांगू म्हणलं तसं. आता म्हणजे आपलं पाहतो आपल्या वेळ म्हणजे कसले आले भाऊ बहिणींनो, चांगली वेळ आपल्या नाही आलेली. आपण आपल्या म्हणजे युक्ताला दवाखान्यात घेऊन आलेलो आहे आपण. त्यामुळे म्हणलं जाऊ द्या म्हणलं, तर त्याची गाडी मोडली असते म्हणलं आपल्या बायच्यानी, आपली गाडी म्हणलं त्याचं लावली या पक्ष मग भावा बहिणीनं म्हणलं आपल्या ते आपल्याच असते गाडी भावा बहिणीनं, लोकांच्या गाडी आपल्या दावून चालतंय का?
बसलोय आता. आपण काय जरा ना अजिबात ना ना बरं का मानला म्या भावा बहिणींनो, पण असू द्या त्याच्या गाड्या बा भावा बहिणींनो, बाबाच्या गाड्या आहे. त्याला नाही बोललो का, त्याला म्हणला हो असं त्याला त्याला वाटलं की मग आत कोणतरी असेल दवाखान्यात आणि त्यांची गाडी असेल. अरे म्हणलं ते माझी गाडी आहे म्हणला. तिकडं म्हणलं आज जाऊन म्हणलं बस तुला बसायचं तर. तर आप काय झालं बाप्पा बा माझी गाडी तिथं होते तिकडे लावला लावून आलतो गाडी मी आपलं सजवारे. मग बसलो होतो आपलं बोलत, तर ते लागलं येऊन धपका लागला मला असं तसं तसं ना असं तर मग जाऊ द्या नका. मग काय म्हणलं भांडणं करायची ते या आपण तिथं भांडणं करायला नाही म्हणलं आलेलो आहे. आपले आपले दवाखान्यात आपलं काय म्हणलं पेशंट. सकाळ डॉक्टर आला तर बरं का भाऊ तपासायला, ते म्हणलं काय झालं का ना अजून काय आलं का नाही का दुखायचं कमी बिमी काय. तर काय झालं म्हणजे आता थोडं थोडं दुखतं बरं का भाऊ बनवून म्हणजे मग डोक्यात मग निघणं, श्वास घोटाळणं हे मग एवढं आता थोडं आले कमी मापात. मग बघू ते म्हणलं ते की डॉक्टर आल्यानंतर आपण बघू. मग माझं म्हणलं बघू चेक करू आपण काय होतंय ते. बाप त्यातलं म्हणजे त्याला का ना बाबा बहिणींनो ते ह्याला ते चालू आहेत त्या गोळ्या डोस त्याला त्याला चालू आहेत डोस हे म्हणजे औषध सलाईनच्या बाटल्या त्याला लावतात तिच्या दररोज. कधी डॉक्टर तर काय माहित बाबा बहिणी तवर येता बसायचं आपलं. योग्य कुठं त्याला आज सोडते का सकाळ सोडते ते काय माहित. उद्या बिद्या पांढरा पांढरा दिसतंय कॅमेरामध्ये, काय झालं काय माहित.
बघू भावा बहिणींनो, डॉक्टर तर आलं ना, डॉक्टर आका आका म्हणजे आल्यावर आकापाशी गेल्यावर बघ काय होता येते. मग बघितलं आम्ही जा जाणार आहे घरी कुठं, म्हणजे आकाशी जाणार आहे. तिथनं मग नेताना डबा बिबा यायचं तिथनं घेऊन येताना भावा बहिणीनं आलो एक इकडे माघारी येताना दवाखान्यात डबा बिबा आणायचा. नुसतं काम नुसतं काम पुसतं बघा, लय पाकावलं नुसतं काम पुसून पुसून तेवढं काढायचं तर काय बोलायचं. कपडं सगळे मळते ते भावा बहिणींना. घामातलं येतो तर काय तर करायचं, कपड्यांना काय बोलावं. घामातला येतोय तर त्यांना काय बोलता कपड्यांना. एखादा असा लागला वाटायला टायवर टायवर लावावं टायवर, आणि तो एखादा हेर बघून उड मारावी हेरत गार व्हायला थंड व्हायला. तिथं कोकडा लागली बघा, तर लावली गाडी सावलीला, सावली नाही येतं पण लावली गाडी. आता इथं लावतो गाडी आणून भावा बहिणी सावली सावले उकडा तेच लय काय करावं.
कामाने पुरतं नाही आणि त्यात काय झालं माझं.
लावले गाडी बाबा, तर लावले गाड्या आता. आता येऊ दे बरं त्याने मला विचारायला. आता माझ्या गाड्या बसलोय माझ्या मी. लग मग येतात ते कुठले हुबली आणि बोलते ते. जाऊ दे म्हणलं बाबा बोलू नका, आपण काय बा भांडायला आलेलो आहे आपलं. त्यांना म्हणलं बाबा काय नाही पोचलो होतो, तर मला काय माझं तुमची गाडी आहे म्हणून. जाऊ दे बाबा द्यावी सोडून आपलं. डॉक्टर कधी येतात येतात काय माहिती, जवळ आपलं बसावं येतं. डॉक्टर आलं ना तर जायचं मग आज भाऊ दवाखान्यात. चला भाऊ, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. भेटू पुढल्या ब्लॉकमध्ये नक्कीच. तुम्हाला सांगितलं का झालंय पुढं ते.
मग सहाशे नव्याण्णवचं जर पॅकेज काढलं तर मग.